सोलापूर शहरातील मुख्य पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या पोलीस चौक्या बंद ठेवल्याने त्या मोडकळीस आल्या आहेत, तर काही ठिकाणी कचरा कुंडीचं स्वरूप प्राप्त झालं आहे, तर त्या ठिकाणी मोकाट जनावरांचा वावर दिसून येतो.
सोलापूर शहरातील मुख्य पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या पोलीस चौक्या बंद ठेवल्यानं त्या मोडकळीस आलेल्या आहेत. काही ठिकाणी कचराकुंडी, मोकाट जनावरे वावरत आहेत. वास्तविक पाहता शहराचं वाढतं शहरीकरण, व्यापारी नागरी वसाहती तसंच विविध शासकीय निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, दवाखाने परिसरात जर पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस चौकीमुळे तातडीने संपर्क साधण्यासाठी फायदेशीर होतं. आज शहरातील विविध भागात उघडपणे भुरटे चोर, रोड रोमियोंचा वावर, रिकाम टेकड्यांच्या हुल्लडबाजी, भेदडकपणे वाहन चालवणे अशा विविध गंभीर घटना, गुन्हेगार यांच्यावर पोलीस खात्याची करडी नजर असणं ही नागरिकांच्या दृष्टीने आणि व्यापाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाची आहे. अशा पोलीस चौकींमुळे वचक बसेल या विषयाचं गांभीर्यानं विचार व्हावा असं म्हणत उबाठाच्या वतीनं पोलीस आयुक्तांना लेखी निवेदन देत मागणी करण्यात आली आहे.
7-8 पोलीस स्टेशन आहेत. त्या पोलीस स्टेशन अंतर्गत प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत 6 पोलीस चौक्या आहेत, पण ती सगळ्या चौक्या बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे त्या चौकीचा वापर विद्रुपीकरण व्हायला लागलं. त्यामुळं तिथं अवास्तव कचरा, पाणी, गटार साठल्यामुळं त्या मोकाट जनावरं त्या चौकीमध्ये फिरायला लागलेत. ही साहेबांकडे आम्ही शिवसेनेच्या वतीनं मागणी केली की सगळ्या चौक्या चालू करा. सोलापूर शहरातील नागरिकावरती एक जरब बसवण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून नागरिकाच्या अडचणी ऐकण्यासाठी, गुन्हेगारावर जरब बसवण्यासाठी ह्या चौक्या चालू करणं गरजेचं आहे.
यावेळी उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी, समन्वयक विजय पुकाळे आदींची उपस्थिती होती.